प्रेक्षको नमस्कार. राजकीय पुढारी असो की प्रसिद्ध सिने अभिनेते असो, यांच्यासाठी खास वापरली जाते ती व्हॅनिटी व्हॅन. आणि ह्या व्हॅनिटी व्हॅनचा प्रयोग करण्यात आला मनोज जरांगे पाटील हे जे मुंबईकडे निघाले त्यांच्यासाठी. परंतु एकमेव मराठा नेता असा आहे जो जमिनीवरचा नेता आहे, जो मराठा समाजाचा आज एक हिरो आणि एक रोल मॉडेल झालेला आहे. व्हॅनिटी व्हॅनमधला प्रवास न करता जमिनीवर चालणे, सर्वसामान्यांसोबत राहणे, गाडीच्या टपावर बसून हातामध्ये चपाती घेऊन तिथंच जेवण करणे, इतकं साधं राहणीमान मनोज जरांगे पाटील यांचं आहे. त्या मनोज जरांगे पाटील यांचं थोड्याच वेळामध्ये Pimpri Chinchwad शहरामध्ये आगमन होणार आहे. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची व्हॅनिटी व्हॅन जरी नसली तरी ती शेतकऱ्यांचं दैवत असणारी जी बैलगाडी आहे, व्हॅनिटी व्हॅनमध्ये जरी प्रवास होणार नसला तरी खास बैलगाडी आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय.
साईडला दाखवू द्या, दाखवू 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 दाखवू.
खास बैलगाडी या ठिकाणी सजवण्याचं काम सुरू आहे, जिच्यामध्ये मनोज जरांगे पाटील येतील, त्यांच्यासाठी बैलगाडी सजवलं जाते गाडी. या ठिकाणी काही बांधव माझ्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की काय भावना आहेत. दादा, मनोज जरांगे पाटील थोड्याच वेळात त्या ठिकाणी येणार आहे. व्हॅनिटी व्हॅन देखील त्यांच्या प्रवासामध्ये आहे, त्यांची काळजी घेतली जाते, परंतु Pimpri Chinchwadमध्ये खास ही बैलगाडा जी गाडी आहे ती सजवली जाते. काय भावना व्यक्त करा?
मनोज दादा जसे 6 महिन्यापासून घराकडे गेलेले नाही. तुम्ही पाहताय, सर्व जग पाहताय, पूर्ण देश पाहतोय. आणि तो माणूस कोणत्याही सुविधा न घेता जनतेचा माणूस झालेला आहे आणि तो जनतेतूनच निर्माण झालेला, कोणत्याही नेत्याचा त्याला पाठबळ नसताना एक सर्वसाधारण घरातून एक नेता तयार झालेला आहे. आणि तो माणूस शेतकरी आणि फक्त फक्त एकच मराठा आरक्षण, कोणत्याही प्रकारच्या सुविधा न घेता देशाच्या कानाकोपऱ्यात जो पोहोचलेला व्यक्ती असेल तर मनोज जरांगे पाटील. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर खरा जर देशाचं हित आणि मराठ्यांचं हित जर पाहणारा असेल तर मनोज जरांगे पाटील.
एक मराठा. काय भावना व्यक्त कराल? जरांगे पाटील अगदी घरावर तुळशीपत्र ठेवून लहान लेकरं असतील, त्याच्या पत्नी असतील, सगळ्यांना सोडून समाज हेच माझं दैवत आहे, समाज हेच माझा परिवार आहे, अशा पद्धतीने मराठा आरक्षणासाठी भांडतायत, पुढे येतात, नेतृत्व मिळालेलं आहे. काय भावना व्यक्त कराल?
निश्चितच Pimpri चिंचवडकरांचा मनापासून जेवढं आभार मानून तेवढे कमीच आहेत. आपण या ठिकाणी जो प्रश्न पहिला विचारला की या ठिकाणी बैलगाडी का आणि त्यांचं स्वागत बैलगाडीनेच का, कारण त्या टायमात छत्रपती शहाजी महाराजांची जहागिरीचे जे दोन गाव होते त्यामध्ये एक पुणे आणि सुपे या दोन ठिकाणी जहागिरी छत्रपती शिवरायांची होती. आणि म्हणून पहिल्यांदा जिजाऊ बँगलोर इथं आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं तेव्हा छोटं वय होतं, त्या टायमात जिजाऊ महासाहेबांनी याच पुणे शहरीमध्ये गाढवाचा नागर फिरून एक बेचिराग झालं पुणे शहर, त्याच्यावरती एक पार होऊन त्याच्यावरती चप्पल पालथी घातली होती. जिजाऊंनी पहिलं काम केलं की या स्वराज्यावरची पहिली जी पार जी हृदयावरती ठोकली गेली होती, ती चप्पल फेकली, तिथून पार फेकली आणि पहिलं काम केलं, बैलाची जोडी आणून उभी केली, त्या बैलाला फाळ बांधला. तो फाळ जो होता त्याचा फाळ नागर बांधला, त्याचा फाळ होता तो सोन्याचा होता. त्याच्यामुळे का या समाजाला, या माझ्या स्वराज्याला सोन्याचे दिवस यावेत हा मोठा दूरदृष्टिकोन होता. सर्वसामान्य माणूस, कष्टकरी कामकरी माणूस याला सोन्याचे दिवस यावेत हा उदात्त हेतू जिजाऊंचा होता. कदाचित हेच कारण असेल की पुढे भविष्यामध्ये माझ्या मराठा समाजाला का ज्या 12 बलुदारांना सोबत घेऊन जे स्वराज्य निर्माण केलं त्याला कुठेतरी फाटा येईल, कुठेतरी त्रास होईल, त्या समाजाला भविष्यात वाईट दिवस यायला नको म्हणून कदाचित ते जिजाऊंचा निर्णय तो आज कारणीभूत ठरतोय. Pimpri Chinchwadकरांनी ही जी बैलगाडी सजवली त्याला कारणही तेच असेल, कारण त्याचं DNA या मातीत रुजवलं गेलंय आणि त्याचसोबत मातीशी खेळणारा माणूस, मातीत राहणारा माणूस, मातीशी इमान राखणारा माणूस आणि मातीवरती प्रेम करणारा माणूस, या मातीसाठी छत्रपती शिवराय लढले, त्या मातीसाठी आमचे जरांगे दादा लढत आहेत. आता आतापर्यंत लढलो जातीसाठी, आता मातीसाठी, आता लढणार जातीसाठी, आणि म्हणून दादा जरांगे या मातीचं DNA घेऊन जन्माला आले आणि सकल मराठा समाजासाठी एक नेतृत्व उभं केलं. कुठल्याही प्रकारची निस्वार्थ भावना, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही. वाचे उच्चारी तैशी क्रिया करी ते नरनारी पूजनीय, मानवाचे नाते ओळखती जेते सावित्री वदती तेच संत. आणि म्हणून आज संतांच्या भूमिकेमध्ये मनोज दादा बाहेर पडले, आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवले. त्यादिवशी निघताना पाहिलं त्यांच्या 3 मुली, एक मुलगा आणि पत्नी, त्यांच्या डोळ्यामध्ये घळाघळा अश्रू वाहत होते, दादांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, तिथे जमलेल्या समाजाच्या डोळ्यातून हव्यातपणे अश्रू वाहत होते. त्याला कारण की या मातीशी लढणारा माणूस, माझा माणूस माझ्या समाजासाठी लढतोय, एक आनंद अश्रू होते. पण शासनाला मला असं वाटतं की या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये शासनाने आज निर्णय घ्यावा आणि मनोज दादा जरांगेचं जे आंदोलन चाललंय अशा माणसांनी समाजासाठी त्यांनी स्वतःच्या घरात तुळशीपत्र ठेवले, असा नेता पुन्हा आयुष्यात होणे नाही. आणि म्हणून एवढी विनंती की या पुणे शहरामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामधलं, कारण आदरणीय आपले सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगितलं की मी मराठा समाजाला आरक्षण देईल, म्हणून आता छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आपण आरक्षण जाहीर करावं, निश्चित मराठा समाज आपलं स्वागत करेल, यात कुठली शंका नाही.
अभी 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 नहीं, अभी नहीं तो कभी नहीं. लाखो मराठा बांधवांना घेऊन मुंबईकडे निघालेले जरांगे पाटील मुंबईच्या ठिकाणी जाम करणारे आपल्या न्याय हक्कासाठी, कारण आपल्या बांधवांचं हित ते पाहत आहेत. दादा, आत्ता घोषणा दिल्या गेल्या एक मराठा लाख मराठा, लाखो बांधव आत्ता सोबत आहे. पाटील म्हणतायत की 3 कोटीपेक्षा जास्त मराठा बांधव मुंबईमध्ये येणार आहेत. एक मराठा लाख मराठाची घोषणा कुठेतरी आता एक मराठा कोटी मराठ्यामध्ये जाते, काय भावना व्यक्त कराल?
तुम्ही छान प्रश्न विचारला. 1 कोटी लाख मराठा, एक मराठा लाख मराठा म्हणण्यापेक्षा एक मराठा कोटी मराठा म्हणण्याची वेळ आमच्या मराठा समाजावर, पण ती नुसती घोषणा आहे. आज मनोजदादा जरांगे तुम्ही मागाशी म्हटल्याप्रमाणे घरावर तुळशीपत्र, घराच्या उंबरठ्यावर तुळशीपत्र ठेवून ते बाहेर पडले.
मागे सरा, त्याला घ्या मागे.
तोच एक मराठा हे कोटी मराठा घेऊन फिरतोय, परंतु शासन याकडे दुर्लक्ष करतंय. आज या पुणे चिंचवड पिंपरीमध्ये आम्ही येवलेकर नाशिक जिल्ह्यातून येवल्यातून आलोय, जिथून सगळ्यात जास्त विरोध या आरक्षणाला होतोय, त्यासाठी आम्ही या Pimpri Chinchwadमध्ये आलो. आणि या लॉन्सवाल्यांना, ही बैलगाडी सजवणाऱ्यांना, मनोज दादांसाठी हिला आपण व्हॅनच म्हणूया, कोणती तुम्ही जी बनवली होती ती दादांनी व्हॅलिडिटी व्हॅन ती दादांनी नाकारली.
व्हॅनिटी व्हॅन.
नाकारली म्हणण्यापेक्षा आमच्या समाजात एकमेव मनोज दादा जरांगे पाटील असे व्यक्तिमत्व आहे की त्यांच्याकडे जमीन 2 एकर, शेतकरी समाजातून आणि एवढं मोठं नेतृत्व उभं करणारा माणूस, एका समाजासाठी जेवढं उभं केलं. आता तुम्ही म्हटले का कोटी मराठा, 3 कोटी नाही 5 कोटी मराठा मुंबईमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही आणि मुंबई लॉक केल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही अजिबात हटणार नाही. कोटी मराठा नाही, 5 कोटी मराठा हटणार नाही, हे आज सांगतो.
आरक्षण अंतिम टप्प्यात दिसतंय, अभिनेते अभिनयाची लढाई आहे, काय भावना व्यक्त करशील?
सर सर सर
खऱ्या अर्थानं जर विचार केला, आतापर्यंत हजारो मराठा युवकांनी आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या आहेत. इथून पुढील मराठा युवकांचा या आरक्षणासाठी जीव जाणार नाही.
तुमच्या चेहऱ्यावर सावली तुमच्या चेहऱ्यावर सावली येते.
यासाठी येवला तालुक्यातून खऱ्या अर्थानं जर विचार केला तर मराठा समाज हा पहिल्यापासून कुणबी आहे. तर आम्ही सर्व इथं आलेलो तो शेतकरी आहोत आणि आम्ही कुणबी असल्यामुळे खऱ्या अर्थाने ही बैलगाडी आम्ही इथे घेऊन आलोय. आणि कुणबी, या कुणब्याची बैलगाडी हे एक निशाण आहे, कारण बैलगाडीशिवाय कुणब्याचं घरचं कुठलाही प्रपंच चालत नाही आणि त्या कुणब्याला आरक्षण मिळालंच पाहिजे. जर त्या कुणब्याला आरक्षण मिळालं नाही तर त्याचं आयुष्यातील भविष्यातील सगळ्या पिढ्या बर्बाद होणार आहे. खऱ्या अर्थानं जर विचारलं कुणबी म्हणजे काय, प्रथमतः हे आम्हाला तुम्ही समजून घ्या. कुणबी म्हणजे काय तर लढ बाबा शिक, बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा तू लढायला शिक. आणि ते लढायला आम्हाला जरांगे पाटलांनी शिकवलेलं आहे. आणि हा लढा आमच्या जीवात जीव असेपर्यंत आम्ही जरांगे पाटलांना साथ देणार आहोत. जर तुम्ही मुंबईमध्ये जाऊन आम्हाला आरक्षण दिलं नाही, आमचे प्राण आम्ही मुंबईमध्ये देऊ, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईमधून उठणार नाही, हा तुम्हाला शब्द देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रेक्षक आपण पाहत असाल, मनोज जरांगे पाटील ज्यादिवशी अंतरवाली सराटी जालन्यात पहिल्या दिवशी बातम्या उपोषणाला बसले होते तेव्हापासून आपलाआवाज न्यूज नेटवर्क सातत्याने या बातमीचा पाठपुरावा करतोय, मराठा समाजाच्या आंदोलनासोबत आहे. आजही आपण पाहतो सकाळपासून aaplaawaj न्यूज नेटवर्क ह्या बातमीला कव्हर करतोय. पत्रकारिता करत असताना आजपर्यंत अनेक पुढाऱ्यांना, अनेक राजकारण्यांना आपण व्यासपीठ देतो, संधी देतो, कॅमेऱ्यापुढे आणतो, परंतु सर्वसामान्य मराठा बांधव आपल्या न्याय हक्कासाठी लढतोय. एक मराठा नाही तर कोटी मराठा रस्त्यावरती उतरतोय. कुठेतरी यांच्या आंदोलनाचा प्रश्न हा तेवढाच गरजेचा आहे, या भावना देखील समोर येतात. कारण अनेक वेळा अनेक जण बोलतो ना त्या ठिकाणी गैरून आलेले आहे, अनेकांनी रडलेले आहेत लोक, हे आपण देखील पाहिलेलं आहे. कॅमेरामॅन भावना शिवराज, मी atulpardeshi, आपला आवाज, Pimpri Chinchwad.